जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील पाळधी रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या पथराड रेल्वे गेटजवळ धावत्या रेल्वेखाली आल्याने दोन तरुणांचा मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 26 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता ही घटना उघडकीस आली आहे. रेल्वे लाईनवर मोबाईल रील बनवत असताना हा अपघात झाल्याची माहिती समोर आली आहे. अहमदाबाद हावडा एक्सप्रेस खाली आल्याने दोघंही तरुण यावेळी ठार झाले आहे. प्रशांत खैरनार वय 17 व हर्षवर्धन नन्नवरे वय 18 असे अपघातात ठार झालेल्या तरुणांची नावे आहेत. हे दोघंही तरुण पाळधी गावातील महात्मा फुले नगरातील रहिवासी आहे. पाळधी पोलीस रेल्वे पोलिसांसह घटनास्थळी यावेळी दाखल झाले असून या घटनेमुळे यावेळी पाळधी गावावर शोककळा पसरली आहे. कुणीही रील बनवण्याच्या नादात आपला जीव गमावू नये असे आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य प्रतापराव पाटील यांनी यावेळी केली आहे. या संदर्भात मयताचे नातेवाईक मॉन्टी नन्नवरे, मयताचे नातेवाईक सुशील नन्नवरे यांनी या घटनेबाबत अधिक माहिती दिली आहे. मात्र रील बनवण्याच्या नादात या दोघंही तरुणांचा मृत्यू झाला आहे.
रील बनवत असताना एक दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि दोन तरुणांचा मृत्यू झाला आहे. नेमके काय ते नाव आहे आणि कशी घटना घडली?
आज सकाळी 10-10:30च्या सुमारास पाळधी सुरत लाईनवर या ठिकाणी रेल्वे ॲक्सिडेंट अपघात या ठिकाणी झाला. यात आमच्या गावातील प्रशांत खैरनार आणि हर्षल नन्नवरे या दोघांचं दुर्दैवी निधन या ठिकाणी झालं आहे. एक रील बनवत असताना हा इन्सिडंट झाला आहे असं सगळ्यांच्या सांगण्यावरनं तरी वाटतं आहे. दोघी सकाळी या ठिकाणी लघुशंकेला जात असताना या ठिकाणी रेल्वेने त्यांचा अपघात झाला आणि दोघी आज मृत्युमुखी झालेले आहेत. आणि वय बघितलं तर दोघांचं वय अत्यंत कमी आहे. हा दोघं परिवार या ठिकाणी पोरका झाला आहे. एक आमच्या गावासाठी आणि परिसरासाठी अत्यंत दुखनीय बाब आहे. मी मीडियाच्या मार्फत एकच विनंती करतो की रील बनवणाऱ्यांनी कृपया आपल्या परिवाराचा विचार करावा, अशी दुर्घटना होऊ नये, आपण याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि या दोघी अमर आत्म्यास चिरशांती लाभाव.
दादा, नेमकी काय घटना घडलेली आहे? मयतांचे नाव काय आहे आणि कसा अपघात झाला?
हर्षू नन्नवरे आणि प्रशांत खैरनार. सकाळी 10-10:30च्या दरम्यान ते इथं आले होते. आम्हालाही माहिती नाही ते केव्हा आले होते केव्हा नाही, पण ते आम्ही इथं आले तेव्हा त्यांना ओळखलं आणि तेव्हा समजलं काय बास आणि ते कमाई भाऊन ते असं.
कारण की ते सोबतच फिरायचे, सोबतच राहायचे, अशी घटना करणार ते आम्हाला कळलंच नव्हतं.
कस काय झाला नेमका अपघात? कसं काय झाला दादा अपघात?
ते आम्हाला बी माहिती नाही, आम्ही आलो तो आम्हाला समजलं, पण ते इथं डायरेक्ट गर्दी जमावली दिसली, पण आम्ही ओळखलं तो समजलं आम्हाला काय आमचे घरवाले इथं.
रील बनवत होता असं एक प्राथमिक माहिती समोर आहे.
मग ते सांगता बी येत नाही, बनवत बी असतील ते.
आपलं नाव होतं?
सुशील नन्नवरे.
कसं काय घडली दुर्घटना आणि मयतांची नाव काय आहे?
दादा, हे आम्हाला काहीच माहीत नाही, कारण की मी सकाळी कामाला गेला होता. त्यानंतर आम्ही थोडं वेळ काम केलं आणि लगेच कॉल आला आम्हाला, हे आमचे हर्षल नन्नवरे हे आमचे भाऊ लागतात, प्रशांत आपलं प्रशांत खैरनारे भाषे आहेत आमचे, म्हणजे दोघं मिळून हे जेव्हापासून प्रशांत खैरनार इथं आले होते राहायला, तर दोघं फ्रेंड झाले होते जिगरी, एकदम मस्त सोबतच हसायचे, सोबतच खेळायचे, कुठं पण जायचं असलं तर सोबतच जायचं. आणि अचानक कसं काय घडली आम्हाला कुठला, मला स्वतःला शॉट लागला की असं कसं काय झालं. तसे नात्याने आमचे मामा भाषे पण लागत होते दोघं आणि फ्रेंडच्या नात्याने पण फिरायचे कुठं पण.
ते दोघं जण रील बनवत होते आणि त्याच्यानंतर हा अपघात झाला असं काही प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे.
ते आता काही कळलं नाही, आता रील बनवत होते का फोटोशूट करत ते आम्हाला काहीच माहीत नाही. आम्हाला जसं माहीत पडलं आम्ही तशी धावपळ केली.